बुलंद आवाज असलेले तुम्ही सर्व निष्ठवान आणि आपल्या आपल्या समाजाला न्याय देणारे या जनतेचे जे प्रश्न मांडणारे तुम्ही आम्ही सर्वजण तुमच्या मनावर हात ठेवून तुम्ही विचार करा की खरोखर या जळगावाला आता जळगाव हो। किंवा या भारतामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये मा जे राजकारण चालू आहे ते कशा पद्धतीचे चालू आहे हे तुम्ही स्वतःच विचार करा कशा पद्धतीने न्याय पत्रकारांना काय बोलतात काय नाही पण सर्व पद्धत तशी नाही आहे काही तुमच्यासारखे पण चांगले पत्रकार आहेत हे आपण आज प्रू करून दाखवू यासाठी आपण इथे बसलेलो आहे माझं तुमचं मनापासून सर्वांचं मी इथे स्वागत करतो आणि आभार मानतो माझं नाव विजय रामकृष्ण काळे मी रावेर मतदारसंघातून बहुजन समाज पार्टी या पक्षावरती लोकसभेची निवडणूक लढत आहे माननीय कांशीरामजींनी जो पक्ष काढला का काढला कसा काढला हे सांगायचं कारण नाही कारण बाबासाहेबांनी ते आरपीआय काढली होती याचे शंभर शक्ल या काँग्रेसवाल्यांनी केले या मनुवादी लोकांनी केले हा विचार या महाराष्ट्रात रुढत नव्हता म्हणून माननीय कांशीरामजींनी या सर्व महामानवांचे विचार उत्तर प्रदेशला नेऊन चार चार वेळ बयण मायावतीला मुख्यमंत्री बनून दाखवलं आणि खरोखर या महामानवांमध्ये काय ताकद आहे ती उत्तर प्रदेशात नेऊन दाखवली तिथे शिक्षणाचं राजकारण केलं तिथे महिलांना जो बाबासाहेबांनी न्याय मिळून दिला तोच न्याय बयण मायावतीने प्रत्येक महिलांना तिथे दिला तिथे चार चार युनिव्हर्सिटी काढल्या ज्या प्रकारचं बांधकाम क्षेत्रामध्ये काम हवं होतं त्याच पद्धतीने तिथे काम केलं ज्या पद्धतीने आरोग्य क्षेत्रामध्ये काम हवं होतं त्या पद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये काम झालं ज्याच आयडोलॉजीने नद्या जोडो नद्या जोडो होतं त्याच पद्धतीने तिथे उत्तर प्रदेशमध्ये काम झालं तसंच काम तिथे झालं अशाच आयडिओलॉजीमध्ये तुम्ही आजचे जे पंतप्रधान आहे बोलू शकत नाही काय म्हणू शकणार त्यांना जुमला नाव घ्यायची पण इच्छा नाही आहे त्यांच्या विरुद्ध आम्ही उभे आहोत आमची पार्टी बहिण होती मायावती ही पंतप्रधान बनणार आहे तुम्ही सर्व जाणता पंतप्रधानांचं नाव घेऊ घेऊ त्यांना आपण सर्वांनी मोठं केलं एवढं मोठं करण्याचे ते लायबल नाही आहेत तरी आपण त्यांचं नाव घेऊन त्यांना मोठं केलं त्यांनी अशीच आयडिओलॉजी गुजरातमध्ये राबवली आणि लोकांना भ्रम केला की मी फार मोठा फार मोठा फार मोठा आहे आणि आणि त्याच आयडिओलॉजीवर आज ते देशाचे पंतप्रधान झाले पण त्याच्यापेक्षा ही मोठी आयडिओलॉजी बहीर मायावतींनी मान्य कांशीरामजींनी आपल्याला उत्तर प्रदेशमध्ये करून दाखवली त्यावरती कोणाचं लक्ष नाही मीडियांनी त्यावेळेस करून दाखवलं चार चार वर्ष वीस वर्ष केलं त्यानंतर जशी गव्हर्नमेंट मागे जाते बहुजनाची येते तसं मीडिया त्याच्या पाठी मागून हटतो असं नाही पण बाकीचे मनुवादी लोक त्यांना हटवल्या हटवण्यात येतं आता आपण इथे जे प्रश्न आहे रावेर मतदारसंघामध्ये एवढ्या वर्षापासून प्रलंबित झालेले ते प्रश्न म्हणजे मेन म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या केळीचा ता भाव कापसाचा भाव उसाचा भाव हा जो भाव आहे ज्या पद्धतीने देशाची महागाई वाढत आहे त्या पद्धतीने तो भाव आजही प्रत्येक शेतकऱ्याला मिळत नाही शेतकऱ्याची आत्महत्या होत आहे आणि हे गव्हर्नमेंट गव्हर्मेंट म्हणत आहे की शेतकरी वेचनाधीन होऊन आत्महत्या करत आहे हे त्यांना शोभत नाही आणि उत्खनांचा तुमच्यासमोर प्रश्न आहे आजचे जे माननीय खासदार मॅडम माझ्या विरुद्ध ज्या लढत आहे त्यांच्यावरती आजही केस कोर्टामध्ये चालू आहे त्याचा रिझल्ट तीस तारखेला प्रलंबित आहे तरीसुद्धा त्या कोणत्या बेसवर इलेक्शन लढत आहे त्यांना गव्हर्नमेंट कसा न्याय देत आहे हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी प्रश्न विचारले पाहिजे त्यांच्यावर किती करोड रुपयाचा घोटाळा आहे उत्खन्नाचा ते बघितलं पाहिजे दुग्ध व्यवसाय डेअरीमध्ये किती व्यवसाय किती रुपयाचा घोटाळा आहे हे बघितलं पाहिजे आज रावेल मतदारसंघात कृषी क्षेत्रामध्ये जी कृषी तुमचं कृषी कृषी ऑफिस आहे त्यातला घोटाळा बघितला पाहिजे या सर्व घोटाळ्यामध्ये आपल्याला आपल्या या घोटाळ्या घोटाळ्यामध्ये आपली जी वाटचाल आहे पुढच्या पिढीसाठी ती वाटचाल या घोटाळ्यामुळे कमी झालेली आहे हा घोटाळे जर नसते झाले तर खरोखर जळगाव रावेर जिल्ह्याचा परिस्थिती चांगली राहिलेली असते आज ज्या पद्धतीने मी ज्या रोडनी जातो तो आज तुम्ही खरोखर कर विचार करा की रोड थोडे बाहेरचे चांगले झाले ते इंटरनेअर रोड जे आहे प्रत्येक गावाचे आजही खराब आहेत आजची परिस्थिती अशी आहे की एखादी महिला प्रस्तुतीसाठी असेल तर हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी तिला जळगावला येण्यासाठी दीड ते दोन तास लागतात बघा मी आज ज्या गावातून आलो त्या गावाचा इंटरनेअर शहापूरचा रस्ता इंटरनेअर गावातला रस्ता बघा एक वेळ तुम्ही आम्ही जाऊन बघा त्या गावातून येणारी महिला माणसं कसे जातात कसे येतात प्रत्येक असं ठिकाणी आज ते मुक्ताईनगरमध्ये बघा मुक्ताईमध्ये इंटरनियर जो बाजार आहे तो कसा बसतो कुठे बसतो आज त्या बाजारवाल्यांना त्या गरीब लोकांना काय प्रॉब्लेम आहे आज त्या लोकांना भयानक प्रॉब्लेम येतात त्यांना उठवून देण्यात येतं त्या ते कुठे जातील त्यांना एक ठराविक जागा काबड देऊन नाही राहिले व्यापारी वर्गांना बाजार वर्ग ज्यांच्या भरोशावर रोज घरी जेवण करतो त्या लोकांना तुम्ही न्याय देऊन नाही राहिले त्यांना एक ठराविक गाळा ठराविक गा जागा देऊन नाही राहिले की ते तिथेच बसतील आणि तिथे त्याचा वापर करतील तुमची एक नगरपालिकेची गाडी आहे ते त्यांना उठून देतो त्यांना न्याय कोण देईल या छोट्या मोठ्या लोकांना न्याय देण्याचं कारण आपण केलं पाहिजे कुछकडच्या गोष्टी अशा आहेत आज तुमच्या धरणाचे प्रश्न आहे आज डॅममध्ये जे प्रश्न पडलेले आहेत तुमचे कोळी बांधवांचे कोळी बांधव आज साडेतीन चार लाख मतदार वर्ग आहे एवढ्या वर्षापासून त्यांना त्यांची दिशाभूल करून राहिलेले हे लोक त्यांना कुठल्याच शकत न्याय नाही त्यांना ना जिल्हा परिषद मध्ये न्याय दिलेला एकही सीट दिलेली आहे ना नगरपालिके ना पंचायत समिती ते फक्त वोट बँक आणि वोट बँकच करून राहिलेले ना त्यांना आमदारकीचं लोकसभेचं ती की कुठेच नाही मी माझ्या पक्षातर्फे त्या गोळी बांधवांना आव्हान करतो माझ्या बहीण मायावतीतर्फे माझ्या पक्षातर्फे मी जाहीर करतो की पुढच्या वेळेस कोळी समाजाला मी तीन जिल्हा परिषदेचे तिकीट जाहीर करील मी निवडून आल्यानंतर आणि एक विधानसभेचं तिकीट देईल ही खुल्या तऱ्हेनं आणि एक महिला कोळी वर्गाला पण देईल मी विधानसभेचं तिकीट या बांधवा माझ्या पक्षातर्फे एवढे निष्ठतेने मी जाहीर करतो कोळी बांधवांनी मी आणि असाच प्रश्न या जळगाव आणि रावेल जिल्ह्यामध्ये कैकाळी समाजाचा तिथे पण सव्वा ते दीड लाख लोक कैकाळी आहेत या समाजाला आमच्या इकडे विदर्भात झाला कैकाळी समाज हा एस सी वर्गात मोडतो कैकाळी समाज इथला आजही एस सी वर्गात येण्यासाठी तरचतोय पण त्यांना यांना किती वेळ किती वेळ त्यांनी आंदोलन केले जळगाव जिल्ह्यामध्ये पण त्यांच्या आंदोलनाला खोटी दिशाभूल करून यांना न्याय देण्यात नाही त्यांना न्याय ना ना। ना ना देण्यात यायला दे पाहिजे त्याला न्याय देण्याचं काम भयंकुमारी मायावती आणि विजय काळे हे करून दाखवतील मला तुम्ही बहुसंख्येने बहुसंख्य विजयी केले माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो मी तुम्हाला या जळगाव जिल्ह्यात जे कोणी केलं नाही ते मी तुम्हाला करून द्यावे तुमच्या गावागावात दुग्ध व्यवसायाचे व्यवसाय सुरू होते तुम्हाला ते धरणावर जाऊन तुम्हाला वागणूक देतात तुम्हाला तुमची रोजीरोटी आहे गोड्यांची ती गोड्याची रोजीरोटी मच्छिरी तुम्हाला पकडू देत नाही तुम्हाला हजारो लाखो रुपया सांगतात की या धरणाचं कोटेशन आहे ते धरणाचं कोटेशन मी कमी करून देईन तुमच्या ग्रामपंचायतचा जो टॅक्स आहे तुम्ही ग्रामपंचायतचा टॅक्स भरता निष्ठतेने भरता प्रत्येकाचं कर्तव्य पण त्या टॅक्सचा खरोखर उपयोग खरोखर होतो का नाही होतो ही ते तुम्ही तुम्ही स्वतःच विचार करा तुमचं पाणी तुम्हाला शुद्ध भेटून राहिलं की नाही याचा विचार करा तुमच्या खरंच तुम्हाला आरोग्याची व्यवस्था आहे की नाही तुमच्या मुलांचं उपोषण आहे की नाही तुमच्या शाळेमध्ये जी खिचडी बनवून राहिली ती खरोखर आहे की नाही चांगली आहे की नाही आळ्याची देऊन राहिली तुमच्या मुलांना शिक्षण आहे तुमचं हे लक्षात ठेवा तुमची हजेरी व्यवस्थित आहे की नाही आज देश या महाराष्ट्रामध्ये दे, जे आता सरकार आहे ते सरकार शिक्षण क्षेत्राला पायमल्ली तुळत आहे तुम्ही सांगा ज्या शाळेतून तुम्ही आम्ही तुमचे माझे वडील तुमचे आजोबा शिकले जिल्हा परिषद मध्ये मा त्या माध्यमातून तुम्ही आम्ही इथे बसलेलो आहोत तुमचे माझे आता ठीक आहे इंग्लिश मध्ये जात असतील ती काळाची गरज आहे पण जी शाळा ज्या शाळेतून आपण तुम्ही आम्ही इथे आलेलो आहोत त्या शाळा या मनुवादी गव्हर्नमेंटनी या पद्धतींनी विकण्यास काढलेला आहे विकण्यास विकण्यास म्हणजे त्याच्यावर एक उपाय काढलेला आहे की प्रायव्हेटेशन करून टाकलेलं आहे प्रायव्हेटेशनने तुम्ही आम्हाला किती मग प्रायव्हेट शाळेतच जायचं होतं मग कावरती तिकडे जाय या जागेचं प्रायव्हेटेशन करण्याचं एकच कारण आहे त्या जागा या जळगाव जिल्ह्यामध्ये या रावेर ता, तालुक्यात या मलकापूरमध्ये या मुक्ताईनगरमध्ये त्या हार्ट ऑफ द सिटी आलेल्या आहे त्या जागेवर या लोकांचा डोळा आहे त्या जागेवर डोळा असल्यामुळे ते करोड रुपयाचे तिथे गाळे काढतील आणि आपल्या वैयक्तिक स्वार्थापैकी आपल्या आपल्या लोकांना ते बहाल करतील ही छोटी मोठी रूपरेषा आपल्याला ती रोखायची आहे शाळेचं ग्राउंड शाळेसाठी मुलांसाठी लहान लेकरांसाठी असलेलं पाहिजे तेच ग्राउंड तुम्हाला मला खेळायला असं तुम्ही स्पोर्ट मध्ये डेव्हलप नाही करून राहिले त्याला हा विचार तुम्ही माझ्या मी त्यांना विचारत आहे तुम्ही लक्षात ठेवा या जिल्ह्यात पुष्कळच्या गोष्टी ज्या नाही होऊन राहिलेल्या आज क्रीडा क्षेत्रामध्ये पण तुम्ही मागे आहात या जिल्ह्यात कुठे क्रीडा क्षेत्र डेव्हलप केलेलं आहे काय झिरो एवढं गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला फॅसिलिटी क्रीडा क्षेत्रात एवढा पैसा येतो तो पैसा जातो कुठे आरोग्य क्षेत्रामध्ये एवढा पैसा येतो तो जातो कुठे दुग्ध व्यवसायामध्ये पैसा येतो तो जातो कुठे हा पैसा ते लोक कुठल्या ना कुठल्या रूपाने गहाळ करून तुम्हाला आम्हाला या देशाच्या राजकारणापासून दूर ठेवण्यासाठी वापरण्यात येतो तो पैसा त्या पैशाचा त्यांनी व्यापार लावलेला आहे आणि या व्यापाराचा इलेक्शन मध्ये ते वापर करतात आणि आपल्या तुम्हाला मला सर्वसामान्य माझ्यासारखा जो गरीब गरीब घरातून आलेला व्यक्ती आहे हा त्या सत्तेपासून वंचित राहिला पाहिजे याच्यासाठी त्या पैशाचा ते पाठबडे करतात मलाही पुष्कळ कर ठिकाणी विरोध झालेला आहे पुष्कळच्या लांछन आलेलं आहे पुष्कळचा लालूच दिलेला आहे भाऊ तुम्ही मागे हटा असं करा पण या बोलतापाला मी बळी पडणार नाही मी माझ्या पुढच्या पिढीसाठी माझ्या रावेळ मतदारसारखातल्या किंवा जळगाव जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकांसाठी सगळ्या बहुजनांसाठी माझ्या माता बहिणींसाठी माझ रक्त जरी तुमच्या सगळ्यांसाठी वाहल्या गेलं थांबल्या गेलं तरी मी तुम्हाला या जळगाव जिल्ह्यातून निवडून येऊ नाही हो। येऊ तरी न्याय देऊन जाईल पुन्हा विद्यार्थ आमदारकी वगैरे काढून जाईल जिल्हा परिषद काढून जाईल माझ्या पक्षातर्फे एवढी मोठी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि बहीण मायावती माझ्या रूपाने मी इथे खासदार येणार मला नांदोडामधून मलकापूरमधनं ना भरघोज पारपेटमधनं एक ते सव्वा लाख दीड लाख तिथनं वोट पडेल मला रावेर मतदारसंघातून त्या तालुक्यातून तीस ते चाळीस वोटिंग होईल मला पहूरमधून तीस ते चाळीस हजार वोटिंग होईल मला जामनेरमधून वीस ते पंचवीस हजार वोटिंग होईल मला मुक्ताईनगर आणि भुसावळ इथून भरघोस मतानी मला लोक माझ्या पाठीशी आहे मला जिथे गेलो तिथे मला हजारो लोक मला थांबवतात पाचशे लोक कुठे असले दादा तुमच्यासारखा नेता हवा दादा तुमच्यासारखा नेता हवा न्याय देणारा हवा खरोखर हवा मी आतापर्यंत या समाजाची सेवाच करत आलेलो आहे आणि सेवाच करत राहील या एवढं मी तुम्हाला जो आहे देतो आणि मी भरघोस मताने विजय होईल जनता माझ्या पाठीशी आहे बहीण मायावतीच्या पाठीशी आहे बा साहेबांच्या आयडिओलॉजीच्या पाठीशी आहे मी जो शिक्षणाचा मार्ग घेऊन पुढे आलेलो आहे मी शिक्षण क्षेत्रात पुढे नेल हा एकच आयडोलॉजी माझ्या डोक्यात आहे मी शिक्षण क्षेत्रात पुढे नेईल तर माझा प्रत्येक माणूस शिक्षित होईल तर या सर्व लोकांना दरकाडी पुढे शिक्षणाच्या पुढे तुम्ही आम तुम्ही आमच्या जे शिक्षणाच्या क्षेत्रात दरकाडी बोलून जे पत्रकारिका करतात त्याच पद्धतीने माझा प्रत्येक या इथला माझा मतदार हा प्रत्येकाला प्रश्न विचारेल आणि त्याचं उत्तर विचारेल की माझ्या घरासमोरचा रस्ता कापून राहिला माझ्या घरातला नळ नाही राहिला माझ्या हॉस्पिटलचं काय प्रॉब्लेम आहे मला वाटते की याचे या ब्लड युरिन तपासाचे रेट एवढेच काय आहे का, का न्युरोलॉजीचे रेट एवढेच का आहे ते प्रत्येकाला प्रत्येक शब्द विचारतील प्रत्येकाला विचारतील की बा या औषधीची किंमत एवढी का बरं आणि मॅन्युफॅक्चरिंग कुठे झालेली आहे ते लोक जेव्हा वाचतील याची मॅन्युफॅक्चरिंग गुजरात मध्ये झालेली आहे या प्रत्येक वस्ती गुजरातून तयार होत तर मग काय गुजराती लोक जर व्यापारी वर्गावर हो आहेत तर आपण किती दिवस त्या गुजरातांना व्यापार करू देणार पूर्ण जर भारताला लुटून जरी गुजराती लोक खातील तर आपल्यासाठी आपल्या पुढच्या पिढीसाठी किती वेळ डिपेंड राहणार आहे ते जर एक पुतळ्यावर करोड रुपये खर्च करू शकतात वल्लभभाई पटेलच्या मग एका हॉस्पिटलवर का भरलं खर्च करू शकतो का, का, का ला ला भर, हो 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 ते एवढं काय फरक पडला आपल्याला जर इथे अशी एक परिस्थिती तयार नाही करून दिली की तुमच्या पत्रकार बांधवांसाठी पत्रकार भवन तर फार मोठं हवा होतं जिथे आपण प्रेस कॉन्फरन्स घ्यायला पाहिजे होती असं काहीतरी त्यांनी करून द्यायला पाहिजे होतं तुम्हाला न्याय द्यायला पाहिजे असंच काही नाही कृषी उत्पन्न बाजार समिती पण असं काही नाही केलं आज कृषी उत्पन्न बाजार समिती बघा या देश की तिथे कोणीच जाऊ शकत नाही कृषी येतात फक्त काय आपला व्यापार टाकतात धान्य टाकतात विकतच जातात त्यांना चहा प्यायची मुभा नाही त्यांच्या जेवायची घरून ते रात्री धान्य टाकतात त्यांना खा प्यायसाठी चांगलं हॉटेल नाही ते काय करतील बिचारे त्यांचं धान्य दुसऱ्या हॉटेलमध्ये गेलं तर ते बत्तीस रुपये अठ्ठावीस रुपयांनी गहू विकतात आणि एक रोटी इकडे हॉटेलमध्ये वीस रुपयाची खातात काय नाही भेटेल त्या कृषीवाल्यांना तुम्हाला हे जर त्यांच्यासाठी काही केलं तर काही माध्यम होईल मी या सर्व माध्यम या सर्व गोष्टी हजारो गोष्टी आहेत हजारो माझ्याकडे डेव्हलपमेंटचे प्लॅन आहेत ते प्लॅन मी सर्वस्व निवडून आल्यावर मी पूर्ण पूर्णच नेईल आणि तुम्हाला आम्हाला चांगल्या रूपाने चांगला एक नेता हवा असेल तुमच्या माझ्या तुमच्या माझ्यासाठी धावपळणारा तुमच्या सुखादुःखात येणारा येणारा रात्री धावून येणारा जर कोणी भाऊ असा भाऊ असं मी तुमच्या खंबीरतेने मी तुमच्यासाठी आलेलो आहे तुम्ही मला भरघोस मताने निवडून द्या आणि मी या मनापासून सांगतो की मी रावे मतदारसंघाचा असा काही विकास करून जाईल की पुढच्या वेळ तुम्हाला म्हणायचं काम नाही पडेल की तुम्ही म्हणाल विजय काळे हाच नेता हवा हाच नेता हवा आणि बहीणजीचे अतोनात उपकार तुमचे तुम्ही मानाल आणि मान्य कांशीरामजीचे जे राष्ट्रीय पक्ष आज आहेत आज राष्ट्रीय पक्ष आज दोन्हीच आहे आता आमच्या मतदान बॅलेट पेपरवर एक चूक झालेली हे लक्षात ठेवा आज ते ठीक आहे तो प्रश्न प्रलंबित आहे कोर्टामध्ये दे त्याच्यामुळे आमच्या तिसऱ्या नंबरवर तुधारीचं नाव आलेलं तिसऱ्या नंबरवर ते नाव आलं कसं याचाही प्रश्न माझ्या डोक्यात आहे प्रश्न तर दोनच आला पाहिजे बीजेपी आणि बीएसपी आता हे बाकीचे हे जे झालेलं आहे महाराष्ट्रातलं गणित आता त्याच्यामुळे यांचे आयडिओलॉजी निघून गेलेले राष्ट्रीय सिंह ते पळलेले ते प्रलंबित कोर्टामध्ये पण हे न्याय कसा काय मिळून राहिलेला याच्यावरती तुम्ही विचार उदा विचारायला पाहिजे पत्रकार बंधूंनो की असं का बरं होत मग सर्वाला समान न्याय का बर देत नाही तुम्ही अशाने तो जाईल ना चुकीचा मेसेज जातो सर्वांना आणि अशा चुकीच्या मेसेजमुळे चुकीचे लोक निवडून येतात बघा तुम्ही वयाचं कार्ड ठेवा ज्या पर्यंत म्हणतात की वयाच्या आणि तुम्ही लढवतो तर मग माझ्यासोबत सत्याहत्तर पंच्याहत्तर वर्षाचा माणूस वर विचार करा तू कसं काय काम करेल ज्या पद्धतीने त्याला धावायला पाहिजे तू कसं धाव धावणारच नाही या पद्धतीने दे तुम्ही सांगतो तुम्ही आम्हा जर खरंच काम करायचं असेल का तर माझ्यासारखा तरुण तळतदार चेहरा रावेल मतदारसंघात निवडून आणा आणि बहुजन समाज पार्टीला भरघोस मताने विजयी करा मी एवढं बोलतो आणि मला काही प्रश्न विचारायचे असेल तुम्ही विचारू शकता हत्ती निशानी माझी ही नंबर दोनवरती आहे दोन नंबरचं बटन दाबून तुम्ही मला भरघोस मताने विजयी करा माझं नाव आहे विजय रामकृष्ण काळे हत्ती निशानी दोन नंबरचं बटन दोन नंबरचं बटन या दोन नंबरच्या बटनावर तुम्ही बटन दाबून भरघोस मनाने विजयी करा आणि मतदार मतदारसंघातून तुमच्या मतदारसंघातून तुमच्या घरचा तुमच्या रक्ताचा तुमच्या विश्वासाचा तुम्हाला ऑप्शन पाहिजे होतं तुम्हाला ऑप्शन हवं होतं कोलते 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 करून किती वेळ करणार तुम्हाला काळे हे ऑप्शन मिळालं आहे काळे हे ऑप्शन भरणं करा आणि तुम्ही <ties> मला वरती घेऊन जा कडचे कडसे कडसे जे होईल ते उलते बोलते होईल याला ऑप्शन काळे यांच्यामुळे हे लक्षात ठेवा की मी तुम्हाला आम्हाला न्याय देईल आणि तुम्हाला ऑप्शन म्हणून मी भेटलेलो आहे या उद्देशाने तुम्हाला द्या वर्गज मताने मी आणि सर्व समाजाला मी समान न्याय देईन मी कोणाला जातीभेद हा विषय विषय करणारी बाबासाहेबाच्या जशी एक मुठ्ठी आहे मुठ्ठी जी बांधलेली आहे बाबासाहेबांनी सर्व समाजाला एक सोबत घेऊन चालून राहिलेले आणि एक उद्दिष्ट आहे आणि एक बोट आणि एक पुस्तक घटना दिलेली आहे त्याचंच अवलंबून त्याचीच आयडिओलॉजी माझी आयडिओलॉजी म्हणजे माझ्या पक्षाचा जे अजेंडा आहे माझ्या पक्षाचा अजेंडा म्हणजे बाबासाहेबांची घटना जी सर्व महिलांसाठी बालांसाठी मुलांसाठी पुरुषांसाठी ओल्डसाठी जे जुनी पेन्शनचा प्रश्न आहे हा पहिला प्रश्न मी मांडणार आहे जुनी पेन्शनचा जुनी पेन्शन माझ्या माध्यमातून तुम्हाला लागू होणार म्हणजे होणार हे तुम्ही लक्षात ठेवा मी निवडून आल्यावर माझ्या भावांनो आणि बंधूंनो जे आहे जुनी पेन्शन तुम्हाला लागू होणार जे पंतप्रधान साहेबांनी जी चार वर्षाची ही योजना काढलेली आहे ती योजना पण मी लागू होऊ देणार नाही कारण माझे यंग तरुण लोक आहे जेव्हा ते लग्नाला जातील तेव्हा ते चार वर्ष चोवीस वर्षात रिटायरमेंट होतील अग्निशून्य योजना ही तुम्हाला लागू होणार नाही सैन्यात ते भरती करू दे देणार नाही त्यांना वीस वर्षात सैन्यात जॉब करायची मी मुभा देईन आणि हा प्रश्न मी तिथले पार्लमेंटमध्ये उचलणार लक्षात ला। ठेवा मी निवडून आल्यानंतर मी ते काम करणार आणि बहीण मायावतीच्या चाळीस ते पन्नास सीटा उत्तर प्रदेशमध्ये येऊन राहिल्या आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा पन्नासाचे शंभर आमच्या लोकसभेमध्ये येऊन राहिल्या त्यात मी एक निवडून येऊन राहिलो हे पण सांगून राहिलो त्या पद्धतीने बहीण माया बहीण मायावती या पंतप्रधानाच्या लाईव्ह पंतप्रधानाच्या रेसमध्ये पहिल्या नंबरवर आहेत आणि सर्व ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये मा सर्व एकामेकाचं सर्व बहुजन एका एकसोबत येऊन राजकारण करतात तसंच या देशाचं दे राजकारण पण तसंच घडेल हेच मी एवढी आशा बाळगतो आणि सर्व महामानवांना महापुरुषांना माँगान। विचाराला प्रेरित होऊन मी तुम्हाला आम्हाला ग्वाही देतो की माझ्या हातून हे करतो एवढंच बोलतो आणि तुमची रजा के